श्री सिद्धारूढ स्वामी, हुबळी, कर्नाटक यांचा अल्पपरिचय. श्री सिद्धारूढ स्वामी कर्नाटकातील हुबळी या शहरी संत होऊन गेले. तेथे त्यांचा जन्म तसेच त्यांची समाधी आहे. गुरु शांतप्पा वडील आणि देव मल्लम्मा आई या दंपतीच्या पोटी त्यांचा जन्म इसवी सन 1836 साली चळकापूर, जिल्हा बिदर या गावी कर्नाटकात झाला. श्री सिद्धारूढ स्वामींचे शिष्य श्री शिवराम चंद्रगिरी यांनी लिहिलेल्या श्री सिद्धारूढ कथामृत अनुसार स्वामी निजामाच्या राज्यातील वंशदुर्ग या ठिकाणी शके 1798मध्ये दुर्मुख नाम संवत्सरात जन्मले. त्यांचे जन्मस्थान बिदर कुठे आहे असे सुद्धा सांगितले जाते. अगदी लहानपणापासून त्यांनी आध्यात्मिक शास्त्रामध्ये रुची दाखवायला सुरुवात केली. तसेच बालपणीच गुरुदीक्षा घेण्यापूर्वीच अनेक चमत्कार केले. एकदा अगदी लहान असताना त्यांनी म्हैसनं हल्ल्याने तिला शाप दिला, त्यासशी ती मरून पडली. परंतु त्यांच्या आईच्या विनंतीला मान देऊन त्यांनी त्या म्हशीला पुन्हा जिवंत केले. त्यांच्या कुटुंबाचे कुलगुरू श्री वीरभद्र स्वामी हे दररोज त्यांच्या घरी येऊन त्या दंपतीकरिता प्रवचन आणि धार्मिक चर्चा करीत. त्यावेळी ते त्यांना अनेक प्रश्न विचारित. एकदा वीरभद्र स्वामींनी त्यांना प्रवचन सांगितले की प्रलय झाल्यावर संपूर्ण पृथ्वी, पंचमहाभूते, स्वर्ग तसेच अन्य लोक जेथे देवतासुद्धा राहतात सुद्धा पाण्यात बुडून जातील आणि नष्ट होतील. प्रत्येक मनुष्य प्राणी नष्ट होईल. कुलगुरूंचे शब्द ऐकून बालसिद्ध म्हणाला, आकाश कसे नष्ट होईल? आश्चर्याने थक्क झालेल्या वीरभद्र स्वामींनी त्याला सांगितले की या प्रश्नाचे उत्तर केवळ सद्गुरूच देऊ शकतील. हे ऐकून बालसिद्धाने सद्गुरूचा शोध घेण्याकरता अल्पवयातच घर सोडले. पहिल्या प्रथम ते श्रीशैल येथे गेले. तेथे त्यांना कळले की आध्यात्मिक क्षेत्रातील एक थोर अधिकारी तसेच कट्टे मठाचे प्रमुख असलेले सत्पुरुष श्री गजदंड स्वामी हे गुडगंटी या गावी राहतात. बालसिद्ध गुडगंटी येथे गेला आणि श्री गजदंड स्वामींना भेटला. त्याने सिद्धाची परीक्षा घेतल्यानंतर त्याला आपला शिष्य म्हणून स्वीकारला. सद्गुरूंच्या आश्रमामध्ये सद्गुरूंचीच नव्हे तर त्यांच्या शिष्यांची देखील कामे ते करत. सद्गुरूंच्या आश्रमाचे झाडलोट, नदीवर जाऊन त्यांचे व शिष्याचे कपडे धुणे, स्वयंपाक करणे, घोड्यांच्या तबेलातील लीद स्वतःच्या हाताने काढून तबेला स्वच्छ ठेवणे, भांडी घासणे, स्वयंपाकाकरिता लाकडे आणणे इत्यादी सर्व कामे ते आनंदाने करीत. या व्यतिरिक्त उरलेला सर्व वेळ ते शास्त्राचा सखोल अभ्यास तसेच चिंतन व मनन करण्यात घालवीत. ते गुरुगृहात ते कधी जेवण घेत नसत. दररोज 5 घरी भिक्षा मागून त्यावर ते स्वतःचा उदरनिर्वाह चालवीत. ते कधी गुरुच्या नजरेला नजर देऊन बोलत नसत.
गुरुगृही असतानाच सुबय्य शास्त्री नावाच्या एका ब्राह्मणाने गजदंड स्वामींच्या सभेत येऊन मुद्दाम उपनिषद या शब्दाची कोणी खरोखर व्याख्या करू शकतो काय असा प्रश्न उद्दामपणे विचारला. त्यावेळी गुरुची आज्ञा घेऊन सिद्धांनी अतिशय समर्पपणे उपनिषद या शब्दाची व्याख्या सांगितली आणि सुबय्य शास्त्रींचा अहंकार नाहीसा केला. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांचा आध्यात्मिक अभ्यास देखील अविरत चालला होता. सर्व शास्त्रांचा परिपूर्ण अभ्यास त्यांनी केला. गजदंड स्वामींनी त्यांना सिद्धारूढ म्हणजे सात्विक, राजसी, तामसी हे त्रिगुण आणि काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू यांच्यावर आरूढ झालेला अर्थात त्यांच्यावर विजय मिळवेला हे नाव बहाल केले आणि सर्व भारतभर तीर्थयात्रा करून लोकोद्धार करण्याचा आदेश दिला. गजदंड स्वामींचा आश्रम सोडण्यापूर्वी त्यांनी गळ्यातील इष्टलिंग काढून तेथेच ठेवले आणि ते यात्रेला निघाले. या यात्रेमध्ये ते अखंड भारत हिंडले. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत ते पायी चालत प्रत्येक तीर्थक्षेत्राला भेट देत आणि वाटेतील भक्तांच्या मुमुक्षूंच्या वेदांत शास्त्रातील तसेच साधनेतील अडीअडचणी दूर करून त्यांना मोक्षमार्गी लावे. आत्मज्ञान प्राप्ती हेच मानवी जीवनाचे परमोच्च ध्येय असून त्याने ते प्राप्त करण्याकरिता अखंड परिश्रम करावेत असे ते सांगत. कार्य सर्व तीर्थयात्रा संपून शेवटी ते कर्नाटकातील हुबळी या शहरी येऊन शहराबाहेरील मोकळ्या जागी येऊन स्थिरावले आणि निर्वाणापर्यंत तेथे राहिले. निजगुण योगी यांनी लिहिलेल्या 5 आध्यात्मिक ग्रंथाचे त्यांनी जनकल्याणाकरिता पुन्हा प्रकाशन केले. गळ्यात इष्टलिंग घालत नसल्याने तसेच जाती पंथभेदाचा विचार न करता सर्वांना ओम नमः शिवाय या परमपवित्र पंचाक्षरी मंत्राचा उपदेश देऊन पावन करीत असल्याचे पाहून रूढीवादी लोकांनी त्याचा अनन्वित छळ केला. परंतु त्यांनी सर्व छळ आणि अपमान सोसून भक्त तसेच अभक्त यांचा एकसारखाच उद्धार केला. त्यांनी अद्वैत तत्वाचा प्रसार केला आणि स्वस्वरूप प्राप्त करण्याकडे भक्तांनी लक्ष पुरवावे म्हणून कष्ट घेतले. भारतातील सर्व जाती धर्माचा आणि पंथाचा लोकात त्यांचे भक्त आहेत. त्यांनी भक्तांच्या भौतिक गरजा तसेच आध्यात्मिक उन्नतीकरिता अनेक अगाध आणि अगम्य असे चमत्कार केले. ते 16व्या शतकात होऊन गेलेल्या निजगुण शिवयोगी या प्रख्यात संत तत्त्वज्ञांचा अवतार होत. अद्वैत चक्रवर्ती अशी त्यांची कीर्ती होती. लोकांना त्यांच्या धार्मिक चर्चा तसेच प्रवचनाचा फायदा झाला. ओम नमः शिवाय.